भाऊ, तुमच्यातला आजपर्यंतचा कठीण प्रसंग कोणता आलेला?
आजपर्यंतचा जर कठीण प्रसंग सांगायचा असेल तर बरेचसे आले, पण त्यातला असं इतका वाईट प्रसंग आलता
हं, हं, हं,
की मी तर ऊसतोडा गेलतोच, पण अ, वडील इकडं आजारी पडले.
हं, हं, हं,
आजारी पडल्यावर पैसा नाही.
हं,
त्यावेळेस दोनशे अडीचशे रुपये उचल होती.
हं,
मी मग इकडं गावाकडं आलो.
हं,
गावाकडं आल्यानंतर इतके वडील एवळायचे, वडील एवळायचे दुखत आहे. मी ससूनला घेऊन गेलो वडिलाला, तर पैसे नव्हते.
हं, हं, हं,
तर मला आपल्या लक्ष्मण तांदळीची आई सुंदरा अं, सुंदरापोई, आमच्या वडिलाची मामाची मुलगी होती, तिने एक अडीचशे रुपये दिले आणि आमचे ईशनाथ मामा ह्याने एक अडीचशे रुपये दिले.
हं, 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 हं.
असे पाचशे रुपये घेऊन वडिलाला द महिनाभर राहिलो यात घेऊन ससूनला.
ससूनमध्ये. हां,
इतकं वाईट वाटायचं, कुणी भेटायला नाही, कुणी काय नाही, तरी बेकार वाटायचं.
हां,
मग वडील नीट करून आ- घरी आल्यावर मग असा निश्चय धर करला, आता कुणाच्या नोकरीला नादी लागायचं नाही आणि काहीच करायचं, आपलं सरळ आपल्या मनगटात बळ आहे ना तितकं कष्ट करायचं आणि जिद्दीने काम करायचं.
हं, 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 हां.
त्यावर मी कामाला लागलो आणि त्यावेळी मग त्यावेळी आता ही आजपर्यंत मग गाडी सगळी रोळ आली.
रोड आता कशी आहे सध्या?
आता एकदम चांगली का काय आता टेन्शन नाही, अडचण नाही, काय नाही. सगळं अं, मुलाचे मुलं नोकरी लागलेत, बारके दोन शिकत आहेत इंग्लिश स्कूलला.
अरे बाप! हां, हां,
अं, सगळं मजात आहे, काय आता अडचण नाही. जमीन घेतली प- चार एकर, विहिरी पाड्या सगळं केलं.
हं.
आता एकदम आनंदी आहे. काय कोणाचं देणं नाही, घेणं नाही, काय नाही, काय आता अडचण नाही, मजात चाललंय.
आता आता असं कोणतं राहिलंय का भाऊ, की यार माझं एक स्वप्न होतं, ते अधुरं राहिलं?
हां, माझे स्वप्न मी म- सगळे पूर्ण केलेत.
हं, हं.